लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
सध्या संपूर्ण राज्यात लाडकी बहीण योजनेची चर्चा आहे. महिला भगिनी या योजनेमुळे खूपच आनंदी आहेत. विशेष म्हणजे सुरुवातीला महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी या योजनेची खिल्ली उडवली होती. तसेच योजनेबाबत वेगवेगळ्या समज गैरसमज निर्माण केले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी विरोधकांचे आरोप खोडून काढत ही योजना यशस्वी होणार असल्याचे सुतोवाच केले होते. तरीही काही महिलांनी या योजनेला सुरुवातीला प्रतिसाद दिला नव्हता. मात्र स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वीच अनेक महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याने ज्या महिला योजनेत सहभागी झाल्या नव्हत्या त्यांची आता लगबग सुरू झालेली पाहायला मिळत आहे. योजनेसाठी लागणारी कागदपत्रे जमवण्यासाठी त्यांची धावपळ सुरू आहे. तसेच ज्यांचे बँकेत खाते नाही त्यांची खाती काढण्यासाठी, तर ज्यांची खाती आहेत त्यांचे KYC करण्यासाठी गर्दी होत आहे. कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी सुद्धा आपले सरकार सेवा केंद्रावर सध्या माता भगिनींचा जमाव पाहायला मिळत आहे. एकंदरीतच या योजनेला महिलांचा मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद पाहून सुरुवातीला या योजनेची टिंगल करणाऱ्या विरोधी पक्षांनी देखील आता या योजनेची खूपच धास्ती घेतली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या योजनेबाबत विरोधकांच्या गुगलीवर चौफेर फटकेबाजी करताना दिसत असल्यामुळे महायुती सरकारमध्ये देखील आता उत्साह संचारला आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.